रेल्वे प्रशासन आणि केडीएमसी अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर कल्याण रेल्वे स्टेशन आणि त्याबाहेरील परिस्थिती सुधारावी आम्ही तुम्हाला तीन वेळा विनंती करून त्यानंतर जी काही कारवाई असेल ती समोरासमोर असेल अशा शब्दात भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश उर्फ मामा म्हात्रे यांनी अधिकाऱ्यांना तंबी दिली खासदार म्हात्रे यांनी सोमवारी कल्याण पश्चिमेच्या स्टेशन परिसर आणि रेल्वे स्टेशनची पाहणी केली त्यावेळी आढळून आलेल्या विविध प्रश्नांवर त्यांनी रेल्वे आणि केडीएमसी अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरलं तर कल्याण स्टेशनवरील स्कायवॉक आणि त्यावर बसणारे फेरीवाले देह करणाऱ्या महिलांमुळे इतर महिलांना मानाखाली घालून त्या ठिकाणावरून जावं लागतं अशी तक्रार यावेळी नागरिकांनी केली आहे त्यावर खासदार म्हात्रे यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना जाब विचारला असता आमची कारवाई सुरू असल्याचं केडीएमसी अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं मात्र या उत्तरांना खासदार म्हात्रे यांचं समाधान न झाल्यानं त्यांनी सांगितलं की स्कायवॉकवर एकही फेरीवाला दिसला नाही पाहिजे या सर्व समस्या सोडवण्यासाठी आपण रेल्वे आणि केडीएमसी अधिकाऱ्यांना एकदा नाही तर तीनदा विनंती करू मात्र त्यानंतरही अधिकाऱ्यानं कारवाई केली नाही तर चौथ्या वेळी त्या अधिकाऱ्यांना आपली बदली करून घ्यावी कारण आम्ही जी कारवाई करू ती समोरासमोर असेल अशा शब्दात खासदार म्हात्रे यांनी अधिकाऱ्यांचे कान उपटले नाही बैठक आज या ठिकाणी रेल्वे स्टेशनची पाहणी केली खूप म्हणजे खूपच समस्या प्रवासी जे काय आमचे माता भगिनी आहेत जे आमच्या बांधव आहेत त्यांना खूप समस्यांना इथं सामोरं जावं लागतं आणि रोजच्या रोज आणि गेली अनेक वर्ष प्रवासी संघटना सतत अधिकारी वर्गाशी पत्रव्यवहार करतात परंतु कुठल्याही बाबतीत इथले अधिकारी वर्ग कुठलाही निर्णय घेत नाही प्रवासी संघटनेला सहकार्य करत नाही छोट्या मोठ्या वॉशरूमचा विषय असेल किंवा बाहेरील रिक्षा स्टँडचा विषय असेल व्हीलचेअरचा विषय असेल वेटिंग रूमचा विषय असेल अनेक असे छोटे छोटे विषय आहेत बाकी बाबतीत तर जे फ्रिक्वेन्सीचा वगैरे आहे तो मोठा विषय आहे परंतु छोटे छोटे विषय देखील वर्षानुवर्ष इथं रखडले आहे तिथं जो वॉशरूम बनला महानगरपालिकेने वॉशरूम बनवला लाखो रुपये खर्च केले आणि ते लाखो रुपये खर्च केलेलं वॉशरूम रेल्वेने तोडलं आहे हे सगळा पैसा जो आहे हा सर्वसामान्य नागरिकांच्या खिशातून जातो आणि म्हणून महानगरपालिका प्रशासनाने देखील जबाबदारीने आणि रेल्वे प्रशासनाने देखील जबाबदारीने या सगळ्या कामांकडे बघितलं पाहिजे रेल्वे प्रशासन काम करेल महानगरपालिका कारवाई करेल महानगरपालिका काम करेल रेल्वे प्रशासन का कारवाई करेल की यात तुमचं आमचं सगळं सर्वसामान्यांचं नुकसान होतं आणि जिथं जिथं आवश्यकता आहे वॉशरूमचे वगैरे तिथं तिथं वॉशरूम नाही आहेत आता वेटिंग जिथं चार पाच प्लॅटफॉर्मला जिथून बाहेरच्या गाड्या येतात तर तिथं वेटिंगची आवश्यकता आहे तो वेटिंग रूम एक नंबरला आहे म्हणजे अशा प्रकारचं समजत नाही की अधिकारी वर्गाला ही छोट्या छोट्या गोष्टी आहेत का कळत नाही असे जे काही विषय आहेत फेरीवाल्यांचा देखील विषय आहे आता फेरीवाल्यांचा विशेष वा का महानगरपालिकेकडे येते म्हणून मॅडमनं मी आता रिक्वेस्ट केलेली आहे मी त्यांना पत्र देखील देतो आणि पुढच्या दोन तीन दिवसानंतर कधीही मला जर तिथे फेरीवाले आढळले तर नक्कीच संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी देखील करणार आहे कुठंच कारण त्या फेरीवाल्यांविषयी खूप तक्रार आल्या तिथून जे आमच्या माता बघितली जातात त्यांना ते आवाज देऊन कृत्य करतात नको नको मुनुन वर प्लाट प्लाट वेला, वेला, वेला ते ते शब्द बोलतात हे सगळं चुकीचं आहे आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टींवर कारवाई झाली पाहिजे आणि जर ती कारवाई नाही झाली तर पुढच्या पुन्हा एकदा मी या प्लॅटफॉर्मवर आपल्याला दिसेन आणि कडक कारवाईची मागणी करेन एक वेळा दोन वेळा तीन वेळा आम्ही विनंती करू आणि तीन वेळेच्या विनंतीमध्ये जो अधिकारी ऐकला नाही ज्याने त्याची कारवाई केली नाही तर वेळ ॲक्शन घ्यायच्या अगोदर त्यांनी अधिकाऱ्यांनी त्या जागेवरून सरळ दुसरीकडे जावं अन्यथा आम्ही लोक त्यांना जी काही त्यांच्यावर कारवाई होईल ती समोरासमोरच सर विधानसभेत